Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष अमावास्येला विशेष महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यंदा 2025ची शेवटची मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी लोक स्नानानंतर आपल्या पितरांना स्मरण करतात आणि त्यांच्या नावाने दान करतात. दानामध्ये तुम्ही धान्य, पांढरे वस्त्र, फळं इत्यादी देऊ शकतात. अमावास्येच्या दिवशी पितृ पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण इत्यादी केले जाते. ज्या लोकांना मार्गशीर्ष अमावास्येवर पितरांसाठी श्राद्ध कर्म करायचे आहे ते दिवसा 11 वाजून 30 मिनिटापासून दुपारी 2 वाजून 30 मिनिटापर्यंत करू शकतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वर्षाच्या या अंतिम अमावास्येला तुम्ही पंचबली कर्म करू शकतात. अमावास्येच्या संध्याकाळच्या वेळेस घराबाहेर दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावावा. यामुळे पितरांच्या मार्गात अंधार राहत नाही. संध्याकाळी जेव्हा पितर परत जातात तेव्हा मार्गात प्रकाश पाहून ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भक्त सूर्यदेव, भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची पूजा करतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच या वर्षातील शेवटच्या मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी प्रत्येकाने दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष संपून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 5 वाजून 19 मिनिटापासून 6 वाजून 14 मिनिटापर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला स्नान करायची आहे. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे किंवा तुम्ही घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही आहेत.
त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर लाल चंदन तसेच थोडंसं गूळ आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करून घ्यायची. तसेच या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे त्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. त्यानंतर आवर्जून अमावास्या आहे तर आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर करून घ्यायचं आहे, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्नान हे मानलं जातं आणि अमावास्या तिथी देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि जर आपण असं हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच आपल्याला उंबरठ्यावर आवर्जून दोन्ही साईडला एक एक स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात. स्वास्तिक हे आपल्याला कुंकवाने काढायचं. स्वास्तिकला मांगल्याचं प्रतीक म्हटलं जातं. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन म्हटलं जातं. तसेच विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. असं हे स्वास्तिक आपल्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता हे मिळत असते. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. या दोन्ही स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला थोडं थोडं पाणी हे शिंपडून घ्यायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर येऊन बसलेले असतात आणि ते आपल्याला पाहत असतात. आणि जेव्हा असं हे जल आपण आपल्या उंबरठ्यावर शिंपडतात तर ते जल ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात आणि प्रसन्न होऊन आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तर हे सर्व छोटे छोटे उपाय आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आहेत.
हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष.
ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितराच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष, तसेच आपली मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, वारंवार आजारी पडतात, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर आवर्जून प्रत्येकाने मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या अमावास्येला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी रात्री तुम्ही तुमचं संपूर्ण स्वयंपाकघर आवरून गेला आणि झोपायला जाणार आहेत त्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे, नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात थंड झाला की आपल्याला एखाद्या पेपर प्लेटवर किंवा पुठ्ठ्यावर तो काढून घ्यायचा आहे. आता या भातावर आपल्याला 1 ते 2 चमचे दही टाकायचं, तसेच त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर हा भात जो आहे तो आपल्याला उचलायचा आणि आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला नेऊन ठेवायचा आहे. त्या भाताजवळ आपल्याला एक ग्लासभर पाणीसुद्धा ठेवायचं, तसेच 2 अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करून ठेवायचे. तर आता दक्षिण दिशेलाच आपल्याला तोंड करून बसायचं आहे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव म्हणा, नाही माहिती असेल तर 21 वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. आपल्याकडनं यापुढे त्यांचं कायम स्मरण राहील असं आपल्याला बोलायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला या दहीभाताचं दर्शन करायला लावायचं आहे. पितरांचं स्मरण करून आपल्याला त्यांच्याकडनं सुद्धा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दहीभात जो आहे तो तिकडनं उचलायचा आहे आणि हा दहीभात आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत हा दहीभात जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं त्यामध्ये आपल्याला हा दहीभात नेऊन ठेवायचा आहे. पण आता एकदा या बाथरूममध्ये आपण दहीभात ठेवला की त्यानंतर आपल्याला हे बाथरूम जे आहे ते वापरता येणार नाही. आता अनेक लोकांचा हा प्रश्न असतो की आमच्या घरी एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग त्या दही भातावर तुम्हाला एक बालदी जी आहे ती पालथी करून ठेवायची, त्यानंतर तुम्ही ते बाथरूम जे आहे ते वापरू शकतात.
त्यानंतर आपल्याला हा संपूर्ण रात्रभर जो आहे दहीभात आपल्या बाथरूममध्येच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील इतर सदस्य उठायच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ न करताच हा दही भात तसेच जे दक्षिण दिशेला आपण पाणी ठेवलेलं आहे ते तिकडनं उचलायचं आहे. पाणी जे आहे ते आपल्याला घराच्या बाहेर नेऊन टाकून द्यायचं आहे. तसेच दही भात जो आहे तो आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा. आता बाहेर गेल्यानंतर तुमच्यासमोर एखादा कुत्रा आला तर त्याच्यासमोर हा दहीभात ठेवायचा आहे की एखादी गाय आली तर त्यांच्यासमोर आपल्याला हा दहीभात ठेवायचा. तर तुम्हाला कुत्रा पण नाही भेटला, गाय पण नाही भेटली, मग काय करायचं? मग आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन हा दहीभात जो आहे तो ठेवून द्यायचा, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हा भात खातील. पण तुम्हाला काळजी एवढी घ्यायची, एकदा हा दहीभात तिकडे ठेवला की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आंघोळही करायची. त्याचबरोबर जेव्हा हा तुम्ही उपाय करणार आहेत तेव्हा तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही, याची आवर्जून काळजीही घ्यायची आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होतो आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. येणारं वर्ष आपलं सुख समृद्धीचं जावं याकरता प्रत्येकाने आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.